रामकृष्ण हरी. आज आपण सुरू करत आहोत अध्याय बारावा. तर आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की नरहरीचा गृहत्याग आणि काशी क्षेत्री संन्यास ग्रहण. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. तर मग सिद्धयोगी म्हणाल नामधारकाला म्हणाल, नामधारका, मातेने नरहरीला लहान वयात संन्यास घेऊ नको असे सांगितले. तेव्हा तो म्हणाला, आई तुम्हाला थांबायला सांगतेस, पण आयुष्याचा काय भरवसा, क्षणभंगुर नाही भरवसा, देह अनित्य, मृत्यू त्याचा कोठे कसा घात करेल हे सांगता नाही येत नाही. देह हे काळाचे धनकुबेराचे, काही सांगता येत नाही. म्हणून जोपर्यंत आहे हा क्षणभंगुर देह साथ देतो आहे तोपर्यंत धर्माने वागून पुण्यकर्म करणे हे प्रत्येक मनुष्याचे आद्य कर्तव्य आहे. ज्याने मृत्यूला जिंकले आहे त्यांनी तुझा उपदेश त्याने तुझा उपदेश मानावा. सूर्य उगवतो आणि मावळतो त्याप्रमाणे आयुष्य क्षणोक्षणी संपून जात असते. उथळ पाण्यातील मासा किती काळ जगतो, पावसाळ्यात पानाच्या टोकावरील जलबिंदू तेथे किती वेळ राहतो, तसा मनुष्य अल्पायुष्य आहे. देह स्थिर नाही. जन्म, यौवन, प्रौढत्व, वार्धक्य व मृत्यू या त्याच्या सतत बदलणाऱ्या बदलत जाणाऱ्या अवस्था आहेत. सागराकडे धावणारी नदी पर्वताला परतून जात नाही, त्याप्रमाणे सरलेले आयुष्य परत मिळत नाही. ऋणकोला कर्ज दिल्यावर सावकार जसे दिवस मोजत राहतो तसा यम अहर्निश दिवस गणना करीत असतो. म्हणून आयुष्य किती मौल्यवान आहे हे ओळखावे, वेळीच सावध व्हावे, प्रत्येक दिवस पुण्यकर्माने सार्थकी लावावा. जे लोक जीवित्वाचे मोल जाणत नाहीत ते घर, दार, बायको, मुले, धन, दौलत यांनाच सर्वस्व मानतात. त्या मुलांना काय बोलावे, त्या मूर्खांना काय बोलावे, कसे समजावे? त्यांचे जिने व्यर्थ, ते पशुच होत. संसार स्वप्नवत आहे. फुलाचे उमलणे व कोमेजणे, विजेचे चमकणे व अदृश्य होणे, जसे आयुष्य क्षणजीवी आहे. जो यमाला प्रिय होऊ इच्छितो त्यांनी खुशाल आळस करावा, पण ज्याला आत्मप्राप्ती अर्थात अमरत्व प्राप्त करायचे आहे त्यांनी अविलंब प्रयत्नरत व्हावे, वेळीच परमार्थ साधन करावे, स्वहित साधावे. मी तेच करणार आहे, तुम्हाला अडवू नकोस. नरहरीच्या मुखातील ती बोधवचने ऐकून त्याचे माता पिताच माता पिता व उपस्थित लोक थक्के झाले. अंबा काकुळतीने म्हणाली, बाळा, तू तर माझे कुलदैवत आहेस. मला चार पुत्र होतील असे वचन दिले आहेस, पण काही केल्या माझ्या तुझ्या बोलण्यावर विश्वासच नाही. त्याला मी मी तरी काय करू? मला एक पुत्र होऊ दे, मग तुझा. आता शब्द मोडून गेलास तर मी प्राणत्याग करील. तू ही माझी इच्छा पुरव. नरहरी म्हणाला, एवढेच ना, मी वर्षभर येथे राहतो, तुला दोन पुत्र होतील, मग मला आज्ञा दे. सात वर्षाच्या नरहरीचे चतुर्वेद अगाध ज्ञान पाहून विद्वान पंडितही आश्चर्यमुग्ध होत असत. मान्यवर आणि स्वतःला शास्त्री म्हणविणारे लोक वेद शिकण्यासाठी त्याच्याकडे येऊ लागले. त्याची सर्वत्र कीर्ती झाली. त्याचे कर्तृत्व पाहून माता पित्यास मोठे समाधान वाटत असे. काही दिवसांनी त्याची माता गरोदर राहिली. नऊ मास पूर्ण होताच तिने जुळ्या पुत्रांना जन्म दिला. नरहरीचा नरहरीचा शब्द खोट खरा ठरला. त्यानंतर तिने तीन महिने झाली. वर्षाची मुदत हो, पूर्ण होताच नरहरी मातेला म्हणाला, आई, तुझ्या इच्छेनुसार मी वर्षभर येथे राहिलो. तुला दोन पुत्र झाले. यथावकाश आणखी दोन पुत्र व एक कन्या होईल. ही सर्व अपत्ये ज्ञानी, दीर्घायुषी, सदाचारी होतील, सुखात आनंदात राहतील, तुमची सेवा करतील. आता मला निरोप दे. ते ऐकून माधव आणि अंबेला वाईट वाटले. नरहरीला वंदन करून ती म्हणाली, ती दोघे म्हणाली, बाळा, तू आमचे कुलदैवत आहेस. तुझ्या पुढे आम्ही काय बोलणार? आम्ही मायामुळे गुंतलेली सर्वसामान्य प्रापंचिक माणसे आहोत. आम्हाला तुझ्या स्वरूपाचे काही ज्ञान नाही. तुला आमचा पुत्र समजून आम्ही तुझ्यावर रागावलो असू, कठोर बोललो असू, दुर्लक्ष केले असेल, आदी प्रमादही आदी अपराधही घडले असतील, त्याबद्दल आम्हाला क्षमा कर. आमची प्रदोष काळाची शिवपूजेची सेवा तुझ्या रूपाने फलद्रूप झाली. तुझ्यामुळे आमची बेचाळीस कुळे उद्धरली. तू आम्हाला पावन केलेस. आता आमचे काय गती? तू तारक आहेस, आम्हाला भवसागराच्या पार नाही. पण तुझे दर्शन झाले नाही तर आम्ही कसे जगणार? आम्हाला तुझी चिंता वाटणारच ना. त्यांचे वात्सल्य जाणून नरहरी म्हणाला, मी तुमची भावना जाणतो. तुम्ही ज्या ज्या वेळी माझे स्मरण कराल त्यावेळी मी तुम्हाला भेटण्यासाठी येईल. तुम्ही सुखात, आनंदात व श्रीमंतीत जगाल. तुम्ही जन्मोजन्मी शिवाची आराधना केली आहे, त्याची भावभक्तीने प्रदोष पूजा केली आहे. सुख, समृद्धी, यश, कीर्ती, इहलोकी सौख्य, परलोकी उत्तम गती, मोक्ष, कुळामध्ये सत्पुरुषाचा जन्म ही शिवभक्तीची फलश्रुती आहे. या सर्वांची तुम्हाला प्राप्ती होईल. मी तुम्हाला वीस वर्षां तीस वर्षांनी पुन्हा येऊन भेटेल. आता मला निरोप द्या, मी बद्रिका वनास जाणार आहे. नरहरी तपश्चर्येसाठी निघाला. नगरातील लोक त्याच्या दर्शनासाठी आले. त्यांच्या मनात त्याच्याबद्दल अपार कौतुक होते. कोणाला त्याच्या विरक्तीचे नवल वाटत होते, तर कोणाला त्यांनी अन्यत्र जाऊच नये असे वाटत होते. असो, सर्वांनी त्याला वंदन केले आणि ते आपापल्या घरी गेले, परतले. माधव आणि आंबा त्याला निरोप देण्यासाठी नगरवेशीपर्यंत गेले.
तेथे नरहरीने त्या दोघांना श्रीपाद श्रीवल्लभ आणि दत्तात्रयांच्या रूपात दर्शन दिले. तेव्हा दोघांनाही धन्य धन्य वाटले. त्यांनी नरहरीला आलिंगन दिले, साष्टांग प्रणिपात केला. बदरिकाश्रमाकडे निघालेला श्रीहरी आधी काशीला गेला. विश्वेश्वराचे दर्शन घेऊन तेथे काही काळ वास्तव्य केले. खडतर तपश्चर्या केली. त्यांची त्याची योग साधना, तपश्चर्या व संन्यस्त वृत्ती याचे मोठमोठ्या तपस्वी धुरंधरांना सुद्धा मोठे नवल वाटायचे. तेथेही त्याची कीर्ती झाली. लोक त्याच्या दर्शनासाठी येऊ लागले. तेथे कृष्ण सरस्वती नावाचा एक वयोवृद्ध व तपोवृद्ध यती होता. त्याने नरहरीची लक्षणे ओळखली. हा बाल तपस्वी अवतारी महात्मा आहे हे त्याच्या लक्षात आले. तो यतीश्वरांना व विद्वजनांना द्विजजनांना म्हणाला की नरहरी हा लहान बालक असला तरी पराकोटीचा ज्ञानी व तापसी आहे. जगाने वंदन करावे अशी याची योग्यता आहे. तो मोठा सत्पुरुष आहे. त्याची उपेक्षा करणे चुकीचे ठरेल. कलियुगात संन्यास धर्माचा लोप झाला आहे. लोक संन्याशांची निंदा करतात. याने संन्यास घेतला तर संन्यास परंपरा ही उजळून निघेल. हा गुरुपदाचा अधिकारी आहे. लोकांना अनुग्रह देण्यास समर्थ आहे. हा लोकांचा उद्धार करेल, पाखंड्यांचे तोंडे बंद करेल, सद्धर्माचा उपदेश करून समाजाचे कल्याण करेल. याच्या दर्शनाने पतित पथभ्रष्ट जन पावन होतील. याने संन्यास दीक्षा दिली तर परमार्थ साधनेत आवश्यक असे बुद्धीचे स्थैर्य प्राप्त होईल. पण हा परोपकार करण्यासाठी त्याने आधी संन्यास घ्यायला हवा. हा विचार सर्वांना पटला. मग काशीतील तपस्वी, शास्त्री, पंडित आणि वयोवृद्ध संन्याशांनी नरहरीची भेट घेतली व म्हणाले, कलियुगात संन्यास घेणे निषिद्ध मानले जात आहे. लोक संन्याशावर टीका करतात, त्यांना दुष्णी देतात. हे कुठेतरी थांबले पाहिजे. पूर्वी शंकराचार्यांनी संन्यासाश्रमास प्रतिष्ठा मिळवून दिली, तेच कार्य तुम्हाला करायचे आहे. तुम्ही संन्यास दीक्षा घेऊन या प्राचीन परंपरेचा उद्धार करा. त्यांची विनंती मान्य करून नरहरीने कृष्ण सरस्वतीकडून विधिवत संन्यास दीक्षा घेतली. नरहरी हा नरसिंह सरस्वती झाला. ते ऐकून नामधारकांनी प्रश्न केला, महाराज, नरहरी म्हणजे दत्तावतार. ते स्वतः जगद्गुरु असताना त्यांनी दुसरा गुरु का केला? सिद्ध म्हणाला, अरे, राम हा विष्णूचा अवतार, तो जगत चालक असूनही त्याने वशिष्ठांना गुरु केले. श्रीकृष्णाने सांदीपनींना गुरु केली. त्यांनी गुरुपदाचे व परंपरेचे महात्म्य अबाधित ठेवले. नरहरीनेही तेच केले. नामधारक म्हणाला, हे कृष्ण सरस्वती कोण? मला त्यांची गुरुपरंपरा सांगा. सिद्ध म्हणाला, त्यांचा मूळ गुरु शंकर. त्याने विष्णूला उपदेश केला. त्याचा शिष्य ब्रह्मदेव, त्याचा शिष्य वसिष्ठ. या क्रमाने शक्ती, पराशर, व्यास, शुक्र, गौडपादाचार्य, गोविंदाचार्य, शंकराचार्य, विश्वरूपाचार्य, ज्ञानबोधगिरी, सिद्धगिरी, ईश्वरतीर्थ, नरसिंहतीर्थ, विद्यातीर्थ, शिवतीर्थ, भारतीतीर्थ, विद्यातीर्थ, मलियानंद, देवतीर्थ सरस्वती, यादवेंद्र सरस्वती व त्यांचे शिष्य हे कृष्ण सरस्वती अशी गुरु शिष्य परंपरा आहे. कृष्ण सरस्वती हे ब्रह्मज्ञानी ज्येष्ठ संन्यासी होते. लोक त्यांना फार मानत असे.
फार मान देत असत. नरहरीने त्यांच्याकडून दीक्षा घेतली. त्याला नरसिंह सरस्वती असे नाम देण्यात आले. संन्यास घेतल्यानंतर नरसिंह सरस्वतींनी काशीमध्ये राहून ज्ञानदानाचे महत्कार्य केले. लोकांना सर्व वेदांचे अर्थ व रहस्य समजावून सांगितले. त्यांची सर्वस्व कीर्ती झाली. अनेकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले. काही काळाने आपल्या शिष्यांसह ते बद्रिकाश्रमाकडे निघाले. मार्गामध्ये त्यांनी अनेक तीर्थक्षेत्रे पाहिली. प्रत्येक ठिकाणी थोडे बहुत वास्तव्य केले. गंगासागर संगमाचे दर्शन घेऊन ते नदी काठाने चालत प्रयागास गेले. तेथील वास्तव्यात माधव नावाच्या ब्राह्मणाने त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. श्री गुरूंनी त्याचे नाव माधव सरस्वती असे ठेवले. या शिष्यावर त्यांची विशेष प्रीती होती. अशा प्रकारे श्री गुरूंचे सर्वत्र अनेक शिष्य झाले. अध्याय बारावा समाप्त. लवकरच आपण अध्याय तेरावा घेऊन येत आहोत. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. रामकृष्ण हरी.